नमस्कार, माझं नाव आहे श्वेता. श्वेता हाऊसवाईफमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजले होते दुपारचे चार आणि दुपारच्या कामांना सुरुवात केली ती. पोरी झोपेत झोपेतून उठल्या होत्या नुकत्याच, त्यामुळं मग त्यांचा आवरावं वगैरे म्हटलं तर आवरूनच दिलं नाही मोठ्या पोरीने. तिने घातला होता घागरा, कारण की तिच्या शाळेत एका मैत्रिणीचा बड्डे होता आणि ती घरची पण मैत्रिणी आणि शाळेतली पण मैत्रिणी, म्हणून तिने छान आवरलं होतं. मग आम्हाला काय बाबा दुसऱ्यांनी आवरलं आहे ना आपण शाळेचे कपडे घालून जायचं, हे काय पटलं नाही, म्हणून आम्ही पण घागराच घालून गेलो होतो. तर मग मॅडमने फोन केला की मग कार्तिकीचा पण बड्डे आहे का, तर म्हटलं हो कार्तिकीचा पण बड्डे आहे. मग काय नादच मिटला मॅडमचा. मग केक आणायचा, अमकं करायचं, फलानं करायचं, पण आम्ही काय आणला नाही, कारण की आता पुढच्या महिन्यातच पाच तारखेला तर बड्डे आहे. मग कशाला उगाच डबल डबल आणि सारखे बड्डे येतात कोणाचे ना कोणाचे, त्यामुळं मग आणतो आम्ही केक. मग आत्ता पोरं आली होती शाळेतून, तर सोनू आल्यावरती मग त्या दोघींनाही याड लागतं की दाजी आले दाजी आले. मग दाजीसोबत खेळायचं, दाजीसोबत अभ्यास करायचा, हेच त्यांचं चालू असतं. मग वटा वगैरे झाडून घेतला. तर पावसाचं काय आता व्हिडिओ तेवढं दिसत नसेल, पण इतका वट्ट्यावरती चिखल झाला आहे का नाही, खूपच चिखल झालेला आहे. आणि त्यात गुरं असल्यावर तर काही विषयच नाही, कारण की गुरांना व्यवस्थित खायला पण भेटत नाही पाऊस आल्यावरती. आणि शेतकऱ्याची कशी पाऊस आल्यावरती खूप हाल होतात, त्यामुळं आमचंही तेच आहे. पाऊस आला की मग ट्रॅक्टर बंद, सगळं कामावरती मग फावडंच पडल्यागत होतं. वाटा वगैरे झाडला, सगळं आवरलं बाहेरचं, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, पिल्लांना पाणी वगैरे ठेवलं, खायला टाकलं, कारण की दिवसभर मग आहे ना डालूनच असतात, कारण की मांजर असतं आमच्या इथं एक, कोणाचं येतं आहे काय माहिती बाबा, पण आहे ना पिल्लंच धरून नेतं आहे. त्यामुळं मग कमीत कमी सोळा सतरा तरी अंडी ठेवली होती कोंबडी खाली, त्यातली भरपूर निघाली होती, म्हणजे सतरा अठरा निघाली होती. जेवढी अंडी ठेवली होती तेवढीच पिल्लं निघाली होती, एकही अंडा खराब झालं नाही. पण मांजरच पिल्लं नेतं आहे, त्यामुळं मग डालूनच असतात. संध्याकाळी सासूबाई आल्या की मग त्या सोडत्यात घडीभर आणि मग परतच डालून टाकतात, एक दोन तास सोडत असतील करडही पाजस्तवर आणि लगेचच मग डालतात. त्याने काय होतं माहिती आहे का, मांजर आहे ना त्याला एकदा त्याच्या तोंडाला नाही का म्हणजे रक्त लागलं ना की मग ते एकही पिल्लू ठेवत नाही. आणि तसंच आमचं काही झालं, आता फक्त सात आठच पिल्लं राहिलेली आहेत. काय काय अशीच पावसामुळं सुद्धा गेली बरं का. आम्ही असं सोडायचं थोडंसं लक्ष दिलं नाही की मग लगेचच एखादं पिल्लू पाण्यात डबक्यात वगैरे पडलं की गेलं बाबा मरून. त्यामुळं मग आता आहे ना लक्षच देत नाही आहे आम्ही, सोडायचं हे नावच काढत नाही. असेच जाळीत ठेवायची, त्यांना खाया पाणी करायचं दिवसभर आणि संध्याकाळचे दोन तास मग सोडायचं.
मग कपडे वगैरे जेवढी कोणतीच कपडे वाळली नव्हती. मी या साड्या हौसाने घरात नेल्या होत्या. मला असं वाटलं होतं वाळ वाळल्या असतील, पण थोड्याशा ह्या वल्ल्या होत्या. मग घड्या वगैरे घातल्या आणि मग टाकले परत वलनीवरतीच. पोरींचं चाललं होतं इथं खेळायचं. तर माझ्या कार्तिकीला कॅमेरा दिसला की मग तिला असं वाटतं की मी पण यावं कॅमेरा पुढं. मग लगेचच ती कॅमेरा पुढं. बघा, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कार्तिकी ही कॅमेरा पुढेच असते, कधीच कॅमेरा मागं नसते. कारण की तिला काय माहिती का माझ्यासारखीच आवड आहे व्हिडिओ काढायची, फोटो काढायची आणि नटायची. तिने तर इतकं छान साडी घातली होती का ना, तिच्या हातानेच घातली होती. माझा जो स्टोल आहे ना तोच गुंडाळला होता. पण इतकी नखरे करते का नाही, मी एखाद्या वेळेस तिची व्हिडिओ काढणार आहे आणि दाखवणार आहे की किती अशी म्हणजे नट्टी थट्टी स्वतःला अशी हिरोईनच समजते आणि आहे ती हिरोईन. कोणाच्या जरी लाईफमध्ये नसन किंवा टी व्हीवरती जरी नसन तरी ती माझ्या लाईफमध्ये एक सुपर हिरोईन आहे. आणि माझी खरंच इच्छा आहे की तिने नाही का म्हणजे कार्यक्रममध्ये किंवा पिक्चरमध्ये काम करावं आणि मी त्याच्यावरती प्रयत्न करणार आहे. ती ज्यावेळेस अशी मोठी होईन, म्हणजे तिला असे नाही का म्हणजे सांगितलेले जसे लक्षात राहील ना, ते काय म्हणतात ना त्यांचं ते काय स्क्रिप्ट का काय असतं ते, ते जर लक्षात राहिलं आणि छान अशी ॲक्टिंग बाद झाली, नक्की मी प्रयत्न करणार आहे की तिने एखादं तरी मालिकेत तिने काम करावं म्हणून मला खूप आवडतं. आणि जास्तीत जास्त प्रयत्न ह्याच्यावरती करेन की ती मेन हिरोईन असन, कारण की प्रत्येक आईसाठी आपली जे लेकरू असतं ते बेस्टच असतं. त्यामुळे मी प्रयत्न करणार आहे आणि मला असं वाटतं आहे की होईल म्हणून. दोघींपैकी एक तरी होईलच बरं का, कारण की त्यांचे खूप मोठे स्वप्न आहेत की असं नाही की त्यांनी दहावीपर्यंत शाळा शिकावा आणि चूल आणि मूल करावा. मी तर ते स्वप्न बघत नाही आहे, कारण की जे मी केलं ते माझ्या मुलींनी नाही करायचं. मी केलं ते माझ्या परिस्थितीमुळं केलं, माझ्या गरिबीमुळं केलं, पण मी त्यांच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार की माझ्या मुली ह्या खूप शिकून, म्हणजे मी पुण्यातून खेड्यात आले, त्यांनी खेड्यातून अमेरिकेत पोचावा इतकं त्यांनी शिक्षण करावा. आणि माझ्याकडून जर काय चुकत असेल तर त्यांनी त्यांना मी आतापासूनच फुल सपोर्ट केलेला आहे की नाही का. मी त्यांना असं जर काही त्यांचा असा चेहरा थोडासा कुमजल्यावाने दिसला तर मी खूप विचारते त्यांना की काय झालं, काय माझं चुकलं का, मी काय बोलले का, पप्पा काय बोलले का, आई काय बोलले का. म्हणजे त्यांच्या मनात आहे ना मला अशी भीती नाही ठेवायची की आपण चुकलो आणि आपली मम्मी लगेच आपल्याला हाणन वगैरे काय करण. तसं नाही, त्यांना विचारायचं, त्यांच्याही मनात काहीतरी असतं. आता आपलं मन आहे, आपल्याला जर पुढच्या माणसाचं काय खटकलं तर आपण लगेच मनातल्या मनात बोलून मोकळं होतो. तसं हे त्या लहान मुलींचंच आहे. मग असं एखाद्या टायमाला मी खवळले ना की कार्तिकी दोन मिनटं शांत होती, म्हणजे तीही मनात काहीतरी बोलत असन, पण तिला अजून ते व्यक्त करता येत नाही, अजून खूप लहान आहे ती. त्याच्यामुळं तिला खवळलं की राग येतो की बघा मला खवळली, जिजाला खवळत नाही.
असं होतं तिला लगेचच. त्यामुळं मग दोघींनाही सारखंच. पण आमच्या घरातले तसे नाही करत. जिजा लहान आहे ना, मग ती लहान आहे, ती लहान आहे, ती लहान आहे, तिच्या पुढं हेच गाणं असतं की ती लहान आहे, तिला तू समजून घे. असं का बाबा, ती लहान आहे, ही लहान आहे, मग दोघींनाही समानच न्याय व्हायला पाहिजे नाही ना. मग देवपूजा करून घेतली, स्वयंपाकाला लागले. मस्त आज बेत ठेवला होता, बेसन आणि भात आणि भाकरी. तर आधी सासूबाईंनाच उपवास असतो घरामध्ये घट बसल्यामुळं, कारण की मी पण धरत होते बरं का, बिनचपलीचे नऊ दिवस उपवास केले ते मी. चांगले चार पाच वर्ष उपवास धरले. मला लग्नानंतरून तीन चार वर्ष काय बाळ झालं नाही, त्यावेळेसही माझे उपवास होते. आणि लग्नाआधी पण मी आठवीपासूनच उपवास करायला लागले, कारण की माझ्या आजीचे आणि आजोबांचे दोघांचे पण उपवास होते. त्यामुळं मग त्यांच्यामुळं असं फराळाचं खायलाही भेटायचं. मग जसं जसं कळायला लागलं तसं तसं मग असे निरंकार उपवास केले. लग्नानंतरून बिनचपलीचे केले. पण माझी कार्तिकी आहे ना, नेमकी घट बसण्या दिवशीच झालेली आहे, त्यामुळं आम्ही इकडं सगळे तिला दुर्गाच म्हणतो. मला ती घटा दिवशीच झाली आहे, त्यामुळं मग मी तेव्हापासून आहे ना उपवास सोडले. कारण की काय होतं, आपण एकदा लेकराबाळातून मोकळं झालं ना, मग तेच करायचं आहे आपल्याला उपवास. मनातली श्रद्धा तर कमी होत नाही ना. गुरुवार करते मी, चतुर्थी धरते, पण आता हा खूपच मोठा उपवास आहे आणि ह्याच्यात जर एकदा खंड पडला तर परतही ना सारखा सारखा पाडू नये म्हणतात. मग माझ्याकडून एकदा पडला आहे आता, तर आता मग उपवास रुजवला आहे. मग आता परत धरताना आहे ना विचार करूनच धरणार आहे मी, की आपण एकदा लेकरं बाळं मोठी झाली, आपण उपवास करण्यासारखं झालो की मग हे उपवास मला परत चालू करायचे आहेत. मग बेसन वगैरे करून घेतलं, लगेचच बाजूला भात ठेवला. लाईट गेली होती त्यामुळं काय एवढं स्पष्ट दिसत नाही आहे, तर मला ते हाटूनही बेसन करता येतं. पण ते काय होतं आहे आता नाही का, म्हणजे असं बेसन पीठ विकतचं असलं ना की माझ्याकडून लगेचच घोटाळ्या होतात. घरचं बेसन पीठ असलं की मग हाटूनच करते, कारण की ते मोकळं सळसळीत असतं ना, त्यामुळं. मग बेसन वगैरे केलं, भात केला, भाकरी केल्या. लाईट गेली होती त्यामुळं काय सुचतच नव्हतं मला. मी मोबाईलचा टॉर्चही लावला होता आणि व्हिडिओही चालू होती माझी. त्यामुळं चपात्या तर आज खूप शिल्लक राहिल्या होत्या, कारण की पावसामुळं कोण कामाला गेलं नाही, पोरांनीही डबा नेला नव्हता. त्यामुळं भाकरी चपात्या पाच शिळ्या राहिल्यात म्हणून भाकरी फक्त दोनच केल्या मी. दोन भाकरी, पाच चपात्या, भात आणि बेसन एवढा स्वयंपाक होता. आणि सासूबाईंना केली ती भेंडीची भाजी आणि भगरीची भाकर. मग त्यांचं त्याच्यावरती भागलं. त्यांना आहे ना असं म्हणजे खिचडी, निस्ता बटाटा, कुठं वेफरस हे नाही जमत. ते अशी कशी गावाकडची माणसं, त्यांना भाकरी भाजीच लागती. त्यामुळं मग त्यांना सकाळ संध्याकाळ भाकरीच असते आणि आपण काहीतरी बटाटा करायचा, भेंडी करायची, कुठं नुसतं आहे ना मिरच्यांचा ठेचा करून ठेवायचा, जेणेकरून दोन तीन दिवस गेला पाहिजे. आणि आत्तापर्यंत म्हणजे आजची सहावी माळ आहे ही. तर करून ठेवला आहे म्हणजे दोन तीन दिवस दोन तीन दिवस गेला असा. मी दोनदा तीनदा केलेला आहे माझ्या मते, तर तीनदाच केला आहे मी. मग भरपूर नाही करत, एकदाच काय करून ठेवायचं ती उगाचच काहीतरी लागतं आपलं ताजं तवानं असलं की बरं वाटतं, तरी दोन दिवस जातो त्यांना. त्या खातात, घरातली माणसं हे खातात. इकडची काय बाबा तिखट खायला लई झणझणीत माणसं आहेत. मला इतकं नव्हतं तिखट लागत बरं का, पण आता आता खाते मी. तर मग भाकरी वगैरे करून घेतल्या, पोरींना चारलं, मग मीही जेवले. सगळ्यांना म्हणजे आम्ही एकत्रच जेवतो, कारण की दुपारचं कसं असतं माहिती आहे का, सकाळी माझा स्वयंपाक झाला की मी धुणं भांडे करून घेते, मग हे सगळे डब्याच घेऊन जातात. एखाद्या टायमाला जेव नाही का म्हणजे नाश्ता करून गेले तर गेले, नाही तर मग नाही करत नाश्ता. मग त्यामुळं मग आम्ही संध्याकाळचंच एकत्र सगळे मिळून जेवतो. मुलींनाही जेवायला घातलं, त्यांना आधी जर जेवायला घातलं तरी त्या पप्पांच्या ताटात जेवायला बसतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.